नमस्कार, मी काशिनाथ संभाजी जगताप, वरिष्ठ उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार, पिंपरी चिंचवड शहर. खऱ्या अर्थानं भाजपाकडून जनतेची हरासमेंट होते का, हा मोठा प्रश्न या देशामध्ये आणि राज्यामध्ये तयार झालाय. भाजपाच्या काळामध्ये केंद्र सरकारकडून चार काळे कायदे आणले, कामगारांची हॅरेसमेंट झाली, कामगारांना त्या चार काळ्या कायद्याच्या माध्यमातून खूप त्रास भोगावा लागला. अनेक राज्यातून ज्यावेळेला विरोध होऊ लागला तर केंद्र सरकारने ते कायदे रद्द करण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे आता राज्य सरकारने पण फडणवीस साहेबांच्या माध्यमातून 9 तासाच्या वर्किंग आवर्सला छेद देण्याचा प्रयत्न करून 12 तासाची ड्युटी केली. जर 12 तासाची ड्युटी जर कामगारांना असेल तर कामगारांनी नेमकं काम कशा पद्धतीने करायचं? खरंच भाजपाने ठरवलंय का कामगारांचं कंबरडं मोडायचं? फडणवीस सरकार कामगारांच्या बाजूने आहे की व्यावसायिकदारांच्या बाजूने आहे हेही समजायला तयार नाहीये. अडचणीचा विषय असा आहे की 12 तास ड्युटी केल्यानंतर सुद्धा ओव्हर टाइम करा आणि त्याच्यातून तुम्हाला जास्तीचे पैसे मिळतील अशाही पद्धतीचं बोलणं फडणवीस सरकारकडे होत होतं. आणि खरंच मग कामगारांना कुटुंब आहे की नाही, कामगारांना आई वडील आहे की नाही, बायका पोरं आहेत का नाही, किंवा कशा पद्धतीचं फडणवीस सरकारचं वक्तव्य चालू आहे. आजची परिस्थिती अशी आहे की कामगार, मी तर सांगतो की मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता आहे, फडणवीस साहेब त्या कामगारांना राहण्याची सोय सुद्धा कंपनीमध्येच करा, जेणेकरून त्यांना असं वाटेल की बाबा आता आपला जीव इथं गेला तरी चालेल, कामगारांचं कंबरडं मोडलं तरी चालेल, चांगली व्यवस्था करा कामगारांची तुम्ही. कारण महाराष्ट्र हे MIDC सुजलम सुफलम झालेलं आहे. पहिली एक म्हण होती, मध्यम व्यापार, उत्तम शेती आणि कनिष्ठ नोकरी. पण खरंच ही नोकरी कनिष्ठ आहे, ही कनिष्ठच राहणार असं वाटायला लागले. याच्यामध्ये भाजपाच्या माध्यमातून कसल्याही प्रकारचं त्यांना नवीन प्राधान्य देऊन कामाचं टायमिंग कमी करून त्यांना चांगल्या पद्धतीच्या सुविधा पुरवतात का भाजपवाले, तर ह्या कुठल्याही गोष्टी या माध्यमातून होत नाहीत. मला असं वाटतं की फडणवीस सरकार या कामगार क्षेत्रातील लोकांचं कंबरडं मोडण्याच्या पाठीमागे लागलेलं आहे. मी फडणवीस साहेबांना विनंती करतो की साहेब हे कुठेतरी थांबवा.
आणि पुन्हा 2 दिवसानंतर अशी बी बातमी येते की 12 तासाचे पुन्हा 9 तासावरती येऊन फडणवीस साहेब थांबलेत. नेमकं चाललंय काय? फडणवीस साहेबांचं ताळमेळ राहिलंय की नाही, की सरकारवरची कमांड राहिली की नाही, की कोणीतरी यायचं आणि कानात सांगायचं साहेब 12 तास करा, मग साहेबांनी 12 तास करायचं. कोणीतरी कानात येऊन सांगायचं की साहेब 12 तासाला विरोध होतोय, मग साहेबांनी पुन्हा 9 तास करायचं. फडणवीस साहेब तुम्ही म्हणजे हलक्या कानाचे आहेत की काय? तुम्ही दुसऱ्याचं ऐकून सरकार चालवताय की काय? मी तर दुसरंही आणखीन आश्चर्यचकित होण्यासारखं उदाहरण बघितलं. केंद्र सरकारने जीएसटी मध्ये मोठ्या प्रमाणात वाढ केली होती. सुरुवातीला ज्या वेळेला जीएसटी लादला जनतेवरती, का व्यवसाय हतबल झाले. 5-6 वर्षे, 7 वर्षे, 8 वर्षे तोच तबगडा लोकांच्या पाठीमागं होता. अचानक मोदी साहेबांना जाग आली आणि जीएसटी कमी झाला. म्हणजे तुम्हीच लादायचं, तुम्हीच कमी करायचं, म्हणजे चाललंय तरी काय? जनतेला हतबल करताय का तुम्ही जनतेसमोर हतबल, व्यावसायिकांच्या समोर हतबल झाले? तुम्हाला व्यवसायदार पाहिजेत तर तुम्ही त्यांना हतबल करताय जास्त जीएसटी लावून. आता तुम्ही व्यवसायदाराच्या समोर हतबल झाले की काय? तुम्ही जीएसटी कमी करताय. नोकरदारांची तीच परिस्थिती आहे. आता युपी, बिहार, बंगाल मधला या ठिकाणी येणारा नोकर कमी झालाय. महाराष्ट्रातला व्यवसाय पहिल्याच अडचणीत आलाय. या ठिकाणी कामगार मिळत नाहीये आणि तुम्ही कामगारांच्या वरती 10 9 तासाची ड्युटी सोडून 12 तासावरती नेताय, परत 12 तासाची ड्युटी 9 तासावरती आणताय. नेमका हा खेळ कोणाचा आहे? हे सगळं थांबवा, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल साहेब. कारण तुमच्यातले तुमच्यातच ताळमेळ नाहीये असं सर्व जनतेसमोर संदेश चाललाय. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.